डिसेंबरमधील 5 वर्षातील निच्चांकी तापमान. सातपुड्याच्या दुर्गम भागातील डाब परिसरात दवबिंदू गारठले. दवबिंदू गारठल्याने सर्वत्र बर्फाची पांढरी चादर. 2-3 दिवसांपासून कडाक्याची थंडी. रात्री डाब, देवगोई, मौलियाडी पाडा, डाब, खोबरांबा पाडा, जुनवानी पाडा, देवगोईंपाडा परिसरात जागोजागी गाड्यांच्या टपांवर व गवतावर हिमकण साचलेले दिसून आले. कडाक्याच्या थंडीमुळे जनजीवनावर परिणाम. जिल्ह्यात गेल्या 3 दिवसांपासून तापमानाच्या पाऱ्यात घसरण झाली असून सातपुड्याच्या डोंगर रांगांमध्ये तापमानाचा पारा चांगलाच खाली गेला आहे. अतिदुर्गम भागातील तापमानाचा पारा घसरल्याने अक्कलकुवा तालुक्यातील अतिदुर्गम भागातील डाब परिसर कडाक्याच्या थंडीने गारठला. या परिसरातील वाहनांच्या टपांवर व गवतावर हिमचादर पसल्याचे दिसून आले. या भागातील स्थानिक भौगोलिक परिस्थितीचा विचार केल्यास सपाटीपेक्षा सुमारे 3 ते 4 अंशने तापमानात घट होते. यामुळे डाब परिसरात 4 ते 5 अंशादरम्यान तापमान असल्याची शक्यता हवामान विभागाकडून वर्तविण्यात आली आहे. अक्कलकुवा शहरापासून सातपुड्याच्या कुशीत वसलेल्या डाब या परिसराला आदिवासी भाषेत कडाक्याची थंडी पडत असल्यामुळे हेल दाब म्हणून ओळखले जाते. दरवर्षी या डाब परिसरातील गावपाड्यांमध्ये हिवाळ्यातील तापमान कमालीचे कमी होऊन प्रचंड थंडी जाणवते. पाणी गोठून बर्फ होतो. घराबाहेर लावलेल्या दुचाकी व चारचाकी वाहनांवरही हिम साचलेला दिसून येतो. तसेच माठातील पाणी गोठले जाते. सातपुड्यातील डाब या परिसराला अक्कलकुवा तालुक्यातील कुल्लू मनाली म्हणून ओळखले जाते. गेल्या 2-3 दिवसांपासून कडाक्याची थंडी वाढत असल्याने काल रात्री डाब, देवगोई, मौलियाडी पाडा, डाब, खोबरांबा पाडा, जुनवानी पाडा, देवगोईंपाडा परिसरात जागोजागी गाड्यांच्या टपांवर शेतांमध्ये बर्फाची पांढरी चादर दिसून आली. आदिवासी आवाज न्यूज नंदुरबार जिल्हा चॅनलला सबस्क्राईब करा.